आरग पद्मावती मंदिरात चोरी, भक्तांनी अर्पण केलेल्या 18 तोळे सोने, 1 किलो चांदी घेऊन चोरटा पसार, तर चोर CCTVमध्ये कैद. मिरज तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध पद्मावती मातेच्या मंदिरात मोठी चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील तब्बल 18 तोळे सोने, 1 किलो चांदी चोरट्यांनी लंपास केली. मंदिराचे पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी आले असता हा प्रकार उघडकीस आला आणि या घटनेने मिरज पूर्व भागात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झालेलं असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्याने मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या सहाय्यानं उचकटण्यात आली. गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे 18 तोळे सोने लंपास केले. मंदिराचे पुजारी मंदिरात गेले असता मंदिराची कडी तुटल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांना मंदिरात चोरी झाल्याचा संशय आला. त्यांनी तात्काळ मिरज पोलीस स्टेशनशी संपर्क साधून सदरील घटनेची माहिती दिली आणि या चोरीतील चोरटे CCTVमध्ये कैद झाले आहेत. मिरज पूर्व भागामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून अद्याप कोणत्याही चोरीचा तपास लागला नसल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.